नमस्ते, Junya Athavani या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. जुन्या आठवणींना उजाळा देत नवीन आयुष्य जगूया. आज आपण बनवणार आहे सोयाबीनची भाजी. तर आपण इथे सोयाबीन घेतलेत आणि त्यामध्ये आपण गरम पाणी ओतूया. आता हे 10 मिनटं असंच ठेवून देऊया भिजेपर्यंत. आपण सोयाबीनच्या भाजीसाठी साहित्य बघू. इथं 10 मिनटं भिजवून घेतलेला सोयाबीन आहे, अगदी घट्ट पिळून घेतला आहे. कोथिंबीर आहे, 2 टमाट्याची पेस्ट करून घेतली आहे, 2 चमचे दही आहे, इथं लाल तिखट आहे, हळद आहे, मटण मसाला आहे, कांदा आहे आणि लसूण आणि आलं आपण ठेचून घेतलेलं आहे. कढई तापली आहे, त्यामध्ये आपण तेल ओतूया आणि गॅस मिडियम आचेवर ठेवूया. त्यामध्ये पिळून घेतलेले आपण सोयाबीन टाकून गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया. आपल्याला 2 ते 2.5 मिनिटं लागतील गुलाबी कलर येईपर्यंत. तुम्हाला जर बटाटे आवडत असतील तर बटाट्याचे असे चौकोनी काप करायचे आणि सोयाबीन परतून झालं की त्यानंतर बटाटे पण गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचे. इथे आम्हाला बटाटे नाही आवडत, त्यामुळे मी काय बटाटे टाकत नाही. बघा, छान गुलाबी कलर आलेला आहे. आता आपण ते काढून घेऊया. आता त्याच तेलात आपण कापलेला कांदा टाकूया. कांद्याचा कलर गुलाबी होईपर्यंत आपण परतून घेऊ. सोयाबीन बघा, आता आपण पूर्वी पण सोयाबीन खायचं, त्यावेळेस आमच्याकडे ना अगदी साध्या पद्धतीनं सोयाबीन केलं जायचं. म्हणजे खोबरं, कांदा आपण मटणाला कसं करतो सेम मटणाच्या मसाल्यात सोयाबीन केलं जायचं आणि पातळ रसा केला जायचा, कारण एकत्र कुटुंब असल्यामुळं खूप प्रमाणात ते क्वांटिटी लागायची ना, त्यामुळं सुकं न करता पातळ असा सोया केला जायचा सोयाबीनचा. आता आपला कांदा गोल्डन कलरचा झालेला आहे. आता त्यामध्ये आपण टोमॅटोची पेस्ट टाकूया. अगदी तर मी कच्चे टमाटे घेतलेले आहेत मिक्सरला बारीक करून. छानपैकी आपण शिजवून घेऊया. इथं आपलं छान असं परतून झालेलं आहे. त्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ.
आता यामध्ये आपण ठेचलेला लसूण, आलं, मी मटण मसाला घेतला आहे, लाल तिखट घेतले आणि हळद, हे टाकून आपण मिक्स करून घेतले. खरं तर लसूण आणि आलं टाकताना मी विसरले दाखवायचं. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया आणि छानपैकी मिक्स करून घेऊ. पाणी टाकलं ना की खाली मसाले लागत नाही. आणि अगदी 2 मिनटासाठी झाकण मारूया, म्हणजे हे जे कांदा वगैरे ना हे छान मऊ शिजतील आणि एकजूट असं गोळा तयार होईल त्याचा.
A few moments later.
आता आपण झाकण खोलून बघूया, किती छान कलर आलाय. आता यामध्ये आपण दही घेतलेले 2 चमचे, ते दही घालूया. दही घातल्यानंतर सारखं त्याला असं व्यवस्थित ढवळत राहायचं, कारण आता मग दही फुटायची भीती असते. खूप आंबट दही नाही घालायचं इथे, आपलं नॉर्मल आंबट असतं ना ते दही घालायचं. तर छान मिक्स झाले बघा, अगदी दही पण फुटलं नाही, अगदी छान मिक्स झाले. त्यामध्ये आपण तळलेलं सोयाबीन टाकूया आणि वरतून कोथिंबीर मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घेतलंय. त्यामध्ये आता आपण थोडंसं गरम पाणी ओतूया, अर्ध ग्लास. आणि कुठच्या भाजीला ना गरमच पाणी ओतायचं, भाजीची चव छान येते, थंड पाणी नाही ओतायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आता मी इथं मटण मसाला वापरला, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चिकन मसाला पण वापरून करू शकता. आणि तुमच्याकडे चिकन मसाला पण नसेल तर आपण वर्षभराचा जो मसाला करतो तो टाकायचा आणि थोडासा किचन किंग मसाला किंवा थोडासा गरम मसाला. आता आपण परत एकदा झाकण ठेवून घेऊया. आता फक्त 2 मिनिटासाठी ठेवायचं आहे. आपण झाकण खोलून बघूया, छान कलर आला एकदम. तर त्यावरती कोथिंबीर. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.